माझा नमस्कार. छत्रपती शाहू महाराजांना वंदन करून आजच्या गोलमेज परिषदेचं इथं आयोजित केली संग्रामभाऊ कांबळे यांनी. तर ह्या गोलमेज परिषदेचा मुख्य हेतू आपण सर्वांना माहीत आहे आपण कशासाठी आलो इथं, परंतु सगळ्याला फक्त इथं फक्त भाषण करून आणि बोलून चालणार नाही. प्रत्यक्षात ते आपल्या सगळ्याच्या अंगात उतरले पाहिजे आणि प्रत्येकाने लाल मातीशी प्रामाणिक राहून त्याच्यावर काम केलं पाहिजे. तर ही आज जी भरवलेली गोलमेज परिषद आहे ती यशस्वी झाली असं मला वाटतं. आणि आपण बघतोय कुराण बायबलपासून ही महाभारतापासून रामायणापासून कुस्ती चालत आली आणि ह्या कुस्तीमुळं आज आपली जी ओळख आहे फक्त लाल मातीमुळं आणि कुस्तीमुळं आहे आणि त्याच्यासाठी आपण आलो आहे. आणि ह्याची दुरावस्था कशी चालली ही सगळ्याला माहीत आहे, पण आपण सगळी कळून न कळल्यासारखं चालू झालेलं आहे. तर ह्याच्यावर नुसतं समस्या मांडून चालणार नाही, त्याच्यावर पर्याय काय करता येईल हे बघावं लागणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा काय, आता नुरा कुस्ती, नुरा कुस्ती म्हणजे काय, फक्त दिल्लीवाली. आता मी एक 2-3 महिन्यापूर्वी मी इथं निवेदकाला आप्पा 2 वर्षापासून सांगतोय की आपण ही परिषद घेतली पाहिजे, कुस्तीवर काम केलं पाहिजे. पण सगळी म्हणायची तुला लोक प्रेम करते, ती गरीब आहे म्हणते ती, तू ह्यात भाग घेऊ नको, मला सगळी सांगायची. पण असं जर सगळीजणं ह्यासनी काय तर राग येईल, ह्यासनी काय तर राग येईल, मला कोण तर वाईट म्हणल म्हणून जर आपण शांत बसलो तर आपल्या कुस्तीचं वाटोळं झालेलं आपल्याला कळणार देखील नाही. त्यामुळं आपण कुणाचंही विरोधक नाही, म्हणून आपल्याला लाल माती वाचवायची, कुस्ती आपली वाचवायची म्हणून आपल्याला काम करायचं आहे. आणि नुरा कुस्ती मी बोललो, दिल्लीवाली कुस्ती येऊन नुरा करते, त्यांच्या दिल्लीवाल्याच्या कुस्त्या बंद झाल्या पाहिजे. मग बहुतेक तर मला वाटतं 50-60% कुस्त्या दिल्लीवाल्यांच्या बंद झाल्या, पण नुरा कुस्ती ही मोठ्या पैलवानात महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात चालू आहे. ही खरी गोष्ट आहे. मी मोठा पैलवान, ही मोठं पैलवान आहेत. पुण्याला गेलं की मी यासनी घुले पैलवानला मी पडायचं, सोलापूरला आलं की त्यासनी मी पाडायचं, ही पद्धत झाली. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा, लग्न झाल्यावर कुस्ती बंद करा हा माझा विषय नाही, पण त्यांना सगळ्या स्पर्धा खेळलं पाहिजे. पण लग्न झालं, महाराष्ट्र केसरी झालं तरी खेळते ती, गुडघ्याला लागलं, माझा पाय चमकला, बास करते ती, पैसे घेते. ह्या गोष्टी नुरा कुस्ती ही महाराष्ट्रातली महाराष्ट्रात जर संपवायची असेल तर पहिली कुस्ती 70-30वर आणली पाहिजे.
हां, फिरवून मैदानं झाली पाहिजे. आज आता आपल्यातला शिवाजी चव्हाण म्हणून पंढरपूरचा मुलगा आहे, त्याची महाराष्ट्रात कुस्तीच लागत नाही आणि सध्या तो दिल्लीला गेला आहे. त्याचं नाव शिवा आहे, रवीज. त्याच्याबरोबर तो जे सिकंदर शेख बरोबर कुस्ती खेळतात पैलवान, त्यांच्याबरोबर त्याच्या कुस्त्या लागायला लागल्यात आता तिकडं. कारण तिथं कशी पद्धत आहे, तू खेळत नाही ना त्याला बाजूला सोडायचं आणि चल ती ह्यालाच खेळवायचं. तसं आपल्याकडे काय झालं, मोठा पैलवान म्हणतो तो माझ्या जोडीत नाही, मग त्याला पाडलेलं बी नसतंय. ते जोडीत नाही म्हणलं की ती त्या गोष्टीमुळे तुम्ही अभ्यास करा की किती वर्ष झालं खालचा पैलवान मोठा होईना, 2 वर्षात पैलवान संपतोय. ह्याचं खरं कारण हे आहे आप्पा, वरचा म्हणतोय तो बारका आहे आणि ह्यांनी लग्न होऊन आपल्यात आपलं खेळायचं, यानं इकडं पडायचं त्यानं तिकडं पडायचं. ह्या गोष्टीमुळं कुस्ती संपायला लागली. त्यामुळे ही नुरा कुस्ती जर संपवायची असेल तर फिरवून मैदानं घेतली पाहिजे. संयोजकाला आपण विनंती केली पाहिजे, 70-30ची मैदानं घ्या, जिंकणाराला 70%, हारणाराला 30%. ही शाहू महाराजांनी चालू केलं. शाहू महाराजांनी तसं चालू का केलं तर वाटखर्ची खोराकाचं जाण्या येण्याचं भागावं, आणि जर मी पडलो तर मला 30% मिळतात म्हणून मी ईर्षेवर कष्ट करून मी 70 कधी मिळेल ह्याच्यासाठी मी कष्ट करत होतो. आणि मी त्यात मी कुस्ती खेळत असतानाचं सांगतो, मी जर एखाद्या पैलवान संघ पडलो, एकदा पडलो दोनदा पडलो, तर मी 6 महिने त्याच्याबरोबर कुस्तीच करत नव्हतो. कारण का, त्याच्याबरोबर तयारी करून त्याला पाडलंच पाहिजे तिसऱ्या वेळेस, तर ते कुस्ती खेळण्याला महत्त्व आहे. नाहीतर मला रोज नाही 10 वेळा पाडलं तरी दोन्हीकडे पाकिट आहेत आणि व्हॉट्सअपमुळं सगळ्याच पैलवानाचं एकमेकांकडे नंबर आहेत, कसं पडायचं सुद्धा ठरलं जातं आहे. आणि आपण तुम्ही सगळेजण मी बघतो त्या गोलमेज परिषदमध्ये आता जी ग्रुप काढला आहे, देवा थापा आणि कमिशन. देवा थापा काय आपली कुस्ती संपवत नाही, आपण आणि वस्ताद आणि पैलवान कुस्ती संपवायला लागलो. आणि माझ्या तालमीत राहतोय मोठा पैलवान आहे, त्याला दुखवायचं नाही, त्यानं मग इंजेक्शन घेऊ द्या, नुरा कुस्ती करू द्या, माझ्यातनं दुसरीकडे जाईल म्हणून मीच काय बोलायचं नाही. ही वस्ताद चुकीचं वागायला लागलं. सगळ्यांनी आपण हाकलून दिलं, त्यांच्या कुस्त्या घ्यायच्या बंद केल्या तर ही सगळी व्यवस्था बंद होणार आहे. आणि ही नुसतं एकट्यानं बोलून चालणार नाही. आता एका पैलवानचं उदाहरण सांगतो. मी 27 मेला कुस्तीचं मैदान घेतलं, त्याचे त्याला 80,000 रुपये ठरवलं. त्यानं तर फोन केलाच नाही आप्पा. मी स्वतः पहिल्या दिवशी फोन केला, बाबा उद्या मैदानात यावं लागतंय. तो म्हणला माझ्या बरगडीला लागले. मी म्हणलं खरंच लागलंय का बरगडीला? तर 100% लागले म्हणलं वस्ताद लागले. मग वस्तादला फोन लावला, वस्ताद म्हणले घेऊन येतो पण उघडं करून तेवढं पैसे देत असलं तर येतो. मी म्हणलं उघडं करून 80,000 देण्यापेक्षा तुम्ही तिकडंच राहा, मी दुसऱ्या 10-20 कुस्त्या लावतो. आणि तोच पैलवान दुसऱ्या दिवशी लग्नात डान्स करत होता, त्याचा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे आहे.
मग बरगडीला जर माझ्या लागला असेल, मला श्वास घेता येत नसेल, डान्स करताना कसं चालतोय? ही कुस्तीतली खरी खंत आहे आणि ही वस्ताद खरं चुकीचं आहेत. ही कुस्ती प्रेमी संयोजक ह्यात बिलकुल चुकीचं नाहीत. ही वस्ताद आणि पैलवान कुस्ती संपवायला लागलोय आणि हाय असं जर राहिलं 2 वर्षात कुस्तीचं नामोनिशान संपणार आहे. त्याच्यासाठी माझं वैयक्तिक मत आहे, फक्त 2च वर्ष मोठ्या पैलवानांच्या कुस्त्याच घेऊ नका. ही जी पोरं आहेत आपली 5,000 7,000 ही खेळणारी, ही खरं त्यांचं डाव त्यांचं बघायसारखं असते, त्यांचं कष्ट बघायसारखं, ती पोरं मोठी होतेली. त्यामुळे ही तर शपथ होऊन आपण गेलं पाहिजे. जेवढं माझ्या अस्लम काझीच्या हातात आहे मैदान घ्यायचं, तेवढ्या पैलवान मोठ्या पैलवानांची कुस्तीच घ्यायची नाही. खेळायचे मध्ये पैसे ठेवू.